ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सातारा येथील दरेगावात गेले असता तिथं अभिनेते नाना पाटेकर यांनी शिंदे त्यांच्या शेताला भेट देत अननसाचं झाड देखील लावलं. यावेळी नाना पाटेकर यांनी एकनाथ शिंदे यांचं तोंड भरून कौतुक केलं. ते म्हणाले की एकनाथ शिंदे यांना आपण ते बाळासाहेबांचे शिवसैनिक असल्यापासून ओळखत आहे. आमची मैत्री जुनी आहे, पण त्यांच्याकडे काही मागत नाही, अशी स्तुती त्यांनी यावेळी केली. नाना पाटेकर पुढे म्हणाले की काही राजकीय मंडळी आहेत त्यांच्यावर काही ठपका नाही. त्यांच्यापैकी एक म्हणजे एकनाथ शिंदे आहेत. यांच्यावर एकही डाग पाहायला मिळाला नाही. देवेंद्र आणि अजित या दोघांना सुद्धा मी जवळून ओळखतो. त्यांचे सुद्धा काम चांगले आहे. मात्र एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना सुद्धा त्यांच्याकडे कोणी बोट दाखवू शकलं नाही, अशा शब्दात अभिनेते नाना पाटेकर यांनी शिंदे यांचं कौतुक केलं आहे. गाळमुक्त धरण गाळयुक्त शिवार या योजनेचा शुभारंभ अभिनेते नाना पाटेकर आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते झाला. यावेळी नाना पाटेकर यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं तोंड भरून कौतुक केलं. एकनाथ शिंदे यांना आपण ते बाळासाहेबांचे शिवसैनिक असल्यापासून ओळखत आहे. आमची मैत्री जुनी आहे. मी त्यांच्याकडे काही मागत नाही. काही राजकीय मंडळी आहेत ज्यांच्यावर काही ठपका नाही, त्यांपैकीच एक म्हणजे एकनाथ शिंदे आहेत. यांच्यावरही एकही डाग पाहायला मिळाला नाही. देवेंद्र आणि अजित या दोघांना सुद्धा मी जवळून ओळखतो. त्यांचे सुद्धा काम चांगले आहे. मात्र एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना सुद्धा त्यांच्याकडे कोणी बोट दाखवू शकलं नाही, असं अभिनेते नाना पाटेकर यांनी म्हटलं आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या दरे या गावी नाना पाटेकर आले असता त्यांनी एकनाथ शिंदे यांच्या शेतामध्ये अननसाच्या झाडाची लागवड केली.